Vrishabh Rashi आठ ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Vrishabh Rashi ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर सध्या सुरू आहे आणि लवकरच डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्याला सुरुवात होणार आहे. हा आठवडा अनेकांचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा अनेक राशींसाठी भाग्यशाली असणार आहे. डिसेंबरचा पहिला आठवडा वृषभ राशीसाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Vrishabh Rashi या आठवड्यात नोकरी करणाऱ्या व्यक्तींना वाढत्या जबाबदाऱ्यांचा सामना करावा लागेल, परंतु त्याचे परिणाम फायदेशीर ठरतील. व्यावसायिकांना परदेशात किंवा ऑनलाईन व्यवसायातून फायदा होईल. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या अस्थिर राहील. अनपेक्षित खर्च वाढू शकतात. कौटुंबिक उत्सव किंवा खरेदीमुळे पैशांचा प्रवाह वाढेल. हुशारीने गुंतवणूक करा. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केल्याने नफा मिळेल. शेअर बाजारात मध्यम जोखीम योग्य आहे. पोट, यकृत आणि साखरेशी संबंधित आरोग्य समस्या चिंतेचा विषय असू शकतात. तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष द्या. प्रेमसंबंध जवळचे होतील, परंतु भावनिक चढउतार येतील. लग्नासाठी पात्र असलेल्यांना चांगले प्रस्ताव मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांमधील जुने वाद मिटू शकतात. मुलांच्या शिक्षण आणि परीक्षांबाबत तुम्हाला चांगली बातमी मिळेल. प्रवास मध्यम असेल, परंतु धार्मिक सहलीची दाट शक्यता आहे. वृषभ राशीला या आठवड्यात नवीन अनुभव, नवीन संधी आणि नवीन विचारांना गती मिळेल. कधी कधी अनपेक्षित गोष्टी घडतील, पण त्याचवेळी नशिबाचा संकेतही मिळू शकतो. तुमच्यातील शिस्त, धैर्य व क्षमता वाढेल. या आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी नियोजन, समतोल राखणे व कामाचा तपशील ध्यानात घेणे आवश्यक राहील. ऑफिसमध्ये नेहमीपेक्षा अधिक आत्मविश्वासाने विचार मांडाल. नवीन प्रोजेक्ट सुरू करू शकाल. नवीन जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडाल. तसेच व्यावसायिक आणि व्यवहारात पारदर्शकता ठेवावी. जुनी डील पुन्हा सुरू होईल. भागीदारीत संवाद संयमाने असावा. वृषभ राशीची आर्थिक स्थिती स्थिर राहील. नवीन वाहन, घरगुती वस्तू किंवा मोबाईल खरेदी कराल. तुमच्या जवळ पैसे वेगाने येतील, पण खर्चही तसाच राहील. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावे. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासात स्थिरता लाभेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना अनपेक्षित प्रश्न सोडवता येतील. नवीन कोर्स, कौशल्य व नवीन भाषा शिकता येईल. तुम्हाला शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन लाभेल. या आठवड्यात तुमच्या मेहनतीला योग्य दाद मिळेल. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य राहील. तुम्हाला पोटाच्या तक्रारी, डोळे, मान व थकवा जाणवू शकतो. नियमित योग, प्राणायाम करा. गरम पाण्याचा वापर करा. तेलकट व मसालेदार पदार्थ खाणे टाळावेत. मानसिक दडपण दूर करण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशीच्या कुटुंबात जबाबदाऱ्या वाढतील. घरातील वातावरणात आनंदी राहील. मुलांबाबत अभिमानास्पद घटना घडतील. भावंडांमध्ये प्रेम वाढेल. घरातील ज्येष्ठांचा सल्ला मिळेल.
घरात एखादी शुभ घटना घडू शकते. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा चांगला जाईल. तुमच्या प्रेमाच्या नात्यात स्पष्टता व प्रेमभाव वाढवा. तुमचे नाते अधिक गडद होऊ शकते. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही जोडीदाराला भावनिक आधार व तुमचा वेळ द्यावा लागेल. यामुळे नात्यातील ताण कमी होईल. Vrishabh Rashi या आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे हृदय घर असते आणि सिंह राशीतील चंद्र तुम्हाला तुमच्या कुटुंबाची तसेच तुमच्या इतिहासाची आठवण करून देतो. यावेळी प्रियजनांसोबत वेळ घालवणे तुम्हाला बरे वाटू शकते, जे तुम्हाला या प्रक्रियेत स्वतःबद्दल अधिक जाणून घेण्यास मदत करू शकते. बुधवारी कन्या राशीतील चंद्र तुमच्या राशीला सकारात्मक पैलू देतो, जो तुम्हाला प्रेमाची आणि मजबूत नातेसंबंध निर्माण करण्याची शक्ती दर्शवितो. या व्यावहारिक ऊर्जेसह तुम्ही इतरांसोबत किती चांगले काम करता याची तुम्हाला अधिक जाणीव असते. बुध तुमच्या भागीदारीच्या घरातून बाहेर पडून पुन्हा एकदा धनुराशीत प्रवेश करेल. पुढील काही आठवड्यात भूतकाळाचा सामना करण्याची तयारी करा. आठ ते चौदा डिसेंबर या आठवड्यात सामायिक संसाधने, आर्थिक समायोजने, नातेसंबंध आणि भावनिक गरजा केंद्रस्थानी असतात. तुम्ही स्वतःचे पुनर्मूल्यांकन करताच तुम्हाला खरोखर काय पोषण देते आणि काय तुमची ऊर्जा कमी करते हे अधिक स्पष्टपणे दिसेल. नातेसंबंधांमध्ये संतुलन पुनर्संचयित करण्याची तुमची इच्छा बळकट होते आणि तुम्ही काही बंधांकडे खोल भावनिक अंतर्दृष्टीने पाहू शकता. धोरणात्मक आर्थिक नियोजनाला आधार वाटू शकतो. तुमच्या अंतर्ज्ञानाचे ऐकणे, तुमच्या भावनिक सीमांचे रक्षण करणे आणि अंतर्मुखी चिंतन केल्याने आराम मिळू शकतो. विशिष्ट गतिशीलतेची पुनर्रचना करण्याची तुमची इच्छा अधिक मजबूत होते. Vrishabh Rashi आठवड्याची सुरुवात होताच तुमचे लक्ष वैयक्तिक नातेसंबंध जोपासण्याकडे वळते. शुक्र राशीचा प्रभाव प्रणय आणि सहसावर भर देतो, त्यामुळे प्रियजनांसोबतचे संबंध दृढ करण्याचा हा एक उत्तम काळ बनतो. मंगळवारची ऊर्जा अनपेक्षित आर्थिक अंतर्दृष्टी आणू शकते. गुंतवणूक आणि वाढीचे आश्वासन देणाऱ्या संधींवर लक्ष ठेवा. बुधवारी मनापासून होणारे संभाषण तुमचा दृष्टिकोन बदलू शकते, ज्यामुळे सखोल समज आणि सहानुभूतीचे दरवाजे उघडू शकतात. आव्हानात्मक आठवडा पुढे जात असताना तुमच्या आरोग्याची आणि कल्याणाची काळजी घ्या. कामाच्या वचनबद्धतेला पुरेसा विश्रांतीसह संतुलित करा. शनीचा प्रभाव तुम्हाला करिअरच्या प्राधान्याने पुनर्मूल्यांकन करण्यास, दीर्घकालीन ध्येयांसाठी धोरणात्मक दृष्टिकोनाला प्रोत्साहन देण्यास प्रवृत्त करू शकतो. जसजसा आठवडा जवळ येतो तसतसा सर्जनशीलता फुलते, ज्यामुळे कलात्मक प्रयत्नांसाठी किंवा जीवनातील आनंदाचा आनंद घेण्यासाठी हा एक उत्तम काळ बनतो. उत्स्फूर्तता स्वीकारा आणि जबाबदाऱ्यांमध्ये स्वतःला आनंदाचे क्षण द्या. येणाऱ्या आठवड्यांसाठी तुमची ऊर्जा संरेखित करून सजग ध्यानाने आठवड्याचा शेवट करा. वृषभ राशीला अलीकडे जिथे अनिश्चितता होती तिथे स्थिरता जाणवेल. तुम्ही एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण करू शकाल आणि तुमच्या ध्येयांच्या नवीन दृष्टिकोनाकडे वाटचाल करू शकाल. वैयक्तिक जीवनात विश्वास मजबूत होत आहे, विशेषतः जर तुम्ही दीर्घकाळापासून सखोल संवाद साधण्याचा प्रयत्न करत असाल तर.
कामाच्या ठिकाणी भूतकाळातील अनपेक्षित ऑफर येऊ शकतात. घाई करू नका, कारण कारण प्रत्येकाचे काळजीपूर्वक मूल्यांकन करणे आवश्यक आहे. एकंदरीत पाहता वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.